yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या विस्तारित भागात व्यास नगर आहे. या व्यास नगरामध्ये श्री नर्मदेश्वर महादेव मंदिराच्या जवळ शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. मोठ्या उत्साहात या ठिकाणी शिवपुराण कथेला सुरुवात झाली आहे. दररोज रात्री आठ ते दहा या वेळेस कथेमध्ये सजीव देखावे हे लक्षवेधी ठरत आहे. तर या कथेला सुरुवात दिनांक नऊ February शुक्रवार रोजी सायंकाळी झाली. या भागातून कथेच्या सुरुवातपूर्वी दिंडी काढण्यात आली आणि दररोज रात्री आता कथा या ठिकाणी रंगत आहे. faijpur रस्त्यालगत yawal शहरात व्यासनगर आहे. विस्तारित भागात असलेल्या या व्यासनगरात नर्मदेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिराच्या जवळ परिसरातील नागरिकांच्या पुढाकाराने शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून यात वक्ताश्री म्हणून कृष्णकृपा प्रेममूर्ती दिलीपजी महाराज यांची उपस्थिती आहे. त्यांच्या अमृतवाणीतून दररोज रात्री आठ ते दहा या वेळेत कथा व कथे अनुरूप सजीव देखावे या ठिकाणी भाविकांचे लक्ष वेधत आहे. या कथेचा समारोप दिनांक पंधरा February रोजी होणार आहे. दररोज मोठ्या संख्येत या कथेमध्ये भाविक भक्तांची उपस्थिती लाभत आहे. कथा सुरुवातपूर्वी दिंडी काढण्यात आली. त्यानंतर दररोज रात्री या ठिकाणी रात्री आठ ते दहा या वेळेत कथेसाठी भाविक भक्तांची गर्दी होत आहे.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. वेड लाविले या देवाने मला, वेड लाविले या देवाने मला, उठूत या टाकावा काही समजेना मला, उठूत या टाकावा काही समजेना मला.
महाराजांबरोबर काढीचा.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.